त्र्यंबकेश्वर नाशिक येथील पत्रकार हल्ल्याचा जन ग्रामीण पत्रकार संघाचा निषेध. सांगलीत पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, कठोर कारवाईची मागणी. त्र्यंबकेश्वर नाशिक येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेविरोधात पत्रकार संघटनेकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत सांगलीचे माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की त्र्यंबकेश्वर शहरात वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या टीव्ही चॅनल प्रतिनिधी श्री योगेश खरे, श्री योगेश सोनवणे आणि श्री किरण तांजे यांच्यावर काही खाजगी वसुली ठेकेदारांनी अमानुष मारहाण केली. पत्रकार समाजासमोर सत्य मांडण्याचे कार्य करीत असताना त्यांच्यावर हल्ले होणे हे लोकशाहीच्या मूल्यांना धोका असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून तातडीने न्यायालयात उभे करावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसेच भविष्यात पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून पोलिसांनी कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. हे निवेदन सांगली जिल्हा सन सांगली जिल्हा जनग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रमजान मुलानी, मिरज तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, खानापूर तालुका अध्यक्ष रवींद्र पवार व जत तालुका अध्यक्ष दत्ता पाटसे, सारथी महाराष्ट्र न्यूज सांगली जिल्हा अध्यक्ष बंडू कनेरे, सचिन शिरढोणे, दीपक बाबर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले.
आज अ, सांगली येथे पोलीस अधीक्षक यांना अ, जे आपल्या चार दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर नाशिक येथे पत्रकारांच्यावर जे हल्ला झाला, त्या अनुषंगाने जनग्रामीण पत्रकार संघ सांगली जिल्हा सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं मान्य पोलीस अधीक्षक यांना त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आले.
नमस्कार. काल अ, चार दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर नाशिक येथे झालेल्या पत्रकारांच्यावरती हल्ल्यासंदर्भात महाराष्ट्र जनग्रामीण पत्रकार संघटना व सांगली जिल्हा पत्रकार संघ यांच्या सम अंतर्गत आज कलेक्टर सरांना पत्र देण्यात आलेलं आहे. तरी ह्याच्यावरती अ, कायदेशीर कारवाई व्हावी व पत्रकारांना न्याय मिळावा या गोष्टीसाठी आज सांगली जिल्हा पत्रकार संघ संघ जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने अ, निवेदन देण्यात आले.